माधवराव निकुंभ सरांच्या सेवानिवृत्त समारंभ कार्यक्रमाचे विद्यार्थ्यांकडून आयोजन. कर्जत रॉयल कॅम्पमध्ये गुरुजनांच्या भेटीसाठी सर्व आजी माजी विद्यार्थी एकवटले. कर्जत तालुक्यातील पारमार्थिक सेवा संघ ज्ञान मकरंद विद्यालय खांडपे या ठिकाणी सुमारे सत्तावीस वर्ष माधवराव निकुंभ ह्या शिक्षकांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत उत्तम विद्यार्थी घडवण्याचं काम अगदी लीलया पार पाडलं. म्हणूनच आज वासरे खोंड्यातील शेकडो विद्यार्थी शासकीय, निमशासकीय, खाजगी ठिकाणी सेवा करून आपल्या पायावर उभे राहिले आहेत. तर सामाजिक, राजकीय आणि संगीत क्षेत्रासह विविध क्षेत्रात सरांच्या कार्यकाळात घडलेले विद्यार्थी खऱ्या अर्थाने सक्षमपणे कार्यरत असताना दिसत आहेत. म्हणूनच त्यांच्या सेवानिवृत्त कार्यक्रमाच्या समारोप समारंभासाठी वासरे खोंड्यातील हजारो आजी माजी विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांच्या भेटीसाठी कर्जत रॉयल कॅम्पमध्ये एक विशेष कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत दिमाखदार पद्धतीने केले होते. शनिवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता कर्जत रॉयल कॅम्पमध्ये माधवराव निकुंभ सरांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाचे आयोजन यशस्वीपणे वासरे खोंड्यातील सर्व आजी माजी विद्यार्थ्यांनी केले होते. त्या प्रसंगी कर्जत पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी संतोष दौंड, शाळेचे संस्थापक अध्यक्ष तथा रायगड जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती बंधू पाटील यांसह अनेक मान्यवर व शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याप्रसंगी बंधू पाटील, गटशिक्षण अधिकारी संतोष दौंड यांसह मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर उपस्थित आजी माजी विद्यार्थ्यांपैकी बऱ्याच विद्यार्थ्यांनी थेट व्यासपीठ गाठत आपल्या शालेय जीवनातील निकुंभ सरांप्रती आदरभावना व्यक्त करत अनेक आठवणींना उजाला दिला. त्यामुळे आजच्या धावपळीच्या व विज्ञानाच्या युगात वासरे खोंड्यातील हजारो आजी माजी विद्यार्थ्यांनी आपली परंपरा, संस्कृती, आचार विचार आणि सुसंस्कृतपणाला साजेसा निर्णय घेत गुरूंबद्दल दाखवलेला आदरभाव हा नक्कीच पुढील काळात विद्यार्थ्यांना दिशादर्शक ठरेल, यात शंका नाही.